हॅलो सगळ्यांना मित्रांनो, आजच्या या छोट्याशा जगामध्ये आपण करणार आहोत धमाल मस्ती. तर पाहूया मित्रांनो, आजची धमाल मस्ती आपल्याला काय दाखवणार आहे. ती धमाल असेल की छोट्यांची कमाल असेल हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या छोट्याशा लहानग्या जीवांचं प्रोत्साहन बना.
माऊ, तिथं काय तर चमकायले.
तर पाहूया
काय?
तिथं काय चमकायले
आजची धमाल.
कुठे काय चमकायले?
तिथं स्टोररूममध्ये
कुठे काय चमकू लागलं?
काय तर चमकू लागलं तर चल की तुला दाखवायचंय.
काही नसते चमकत काही. तू भीती कशी
अगं तू ये की तुला काय तर दाखवायचंय.
काय दाखवते चिऊ मला? काय चमकायला नाहीये.
अगं खरंच तिकडं.
अगं मी ही गाडी नीट करायले. ही श्रीहरीची गाडी बिघडली, ती नीट करायले मी. काय चमकायले?
तिथं भूत आहे.
भूत असते चू? काय पण म्हणायली, भूत असते? पप्पाला नाव सांगू भूत असते? चिऊ अगं काहीच नाहीये चिऊ तिथं.
तिथे भूत आहे.
तिथं भूत नाहीये, काही नाही. बघ तुम्ही हे गर्दा करून ठेवलाय ना.
हे बघ, हे बघ,
थांब थांब बघू दे कुठे आहे तिकडून.
इकडं.
तिकडं कुठे? अगं मला मला माहिती आहे तुम्ही काहीतरी केलेलं आहे. मला वाटलं उंदीर बिंदीर काहीतरी असल.
नाही, हे बघ, हे बघ, तिथं भूताचं पाड आहे ग.
पाय, भूताचं पाय, भूताचं पाय कुठे? हे सर्व सामान तुम्ही काढले, ही विलायची, हे सगळं तुम्ही केलंय पसारा, आणि मला म्हणालात की माऊ इथं भूत आहे म्हणून. अगं
पाव खरंच भूत आहे. हे बघ भूताचे पाय.
भूताची पाय, भूताची पाय नाही, हे पसारा तुम्ही किती पसारा केलाय चू हे?
अगो
हा कसलं आलंय भूत हे? कसलं काहीच भूत बीत नसतं.
अगं इथे भूताचा पाय, तुला खोटे वाटते ना बघ.
हा पसारा इकडे कोणी, हे शॅम्पूच्या पुड्या कोणी काढलाय सांग मला तू? किती पसारा केलाय? हा मित्रांनो, ही बघा आमची स्टोरूम आहे.
अगं इकडे तर बघ तू.
इथे नको असलेला किंवा एक्स्ट्रा असलेले जे काही पसारा आपण ठेवत असतो त्यासाठी ही आमची स्टोरूम आहे. ही स्टोरूम जेव्हा मी आले होते तेव्हा ही पूर्ण आवरलेली होती माझ्या मम्माने, परंतु आता हे जे चिल्ले पिल्ले आमच्या घरी आलेले आहेत त्यामुळे आमच्या स्टोरूमचा असा अवतार झालेला आहे. आमचे चिल्ले पिल्ले येऊन इथे काहीतरी कारस्थान करत असतात आणि परत मला सांगतात की माऊ इथे भूत आहे, इथे हे आहे, माऊ तिथं उंदीर आलाय, मांजर आली आहे, परंतु असं काहीही नसतं. परंतु आज मात्र जी भीतली आहे ती, त्यावरून असं वाटायलंय तिनं काहीतरी पाहिलंय भूत असं ते म्हणतायत, परंतु मला असं वाटतं की काहीतरी कुठेतरी उंदीर उंदीर काहीतरी असेल.
माऊ माऊ भूत. माऊ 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 माऊ, तिथं भूताचा पाय
कुठे?
तिथं.
हे बघा, ह्या दोघी खूपच त्यांना भूत कुठेतरी दिसले, त्यासाठी त्यांची धडपड चालली मला दाखवण्यासाठी, परंतु मला इथे काहीच दिसत नाहीये.
ते तिथे तिथं लपलंय ती.
कुठे लपले प्रिशू?
तिथे नाही होती ती. ती लपलंय ती म्हणून.
कुठे आहे चू? किती पसारा काढलाय चू?
अगं खरंच, अगं खरंच आहे माऊ, तुला खोटं वाटतंय.
कुठे आहे बघू, थांब थांब मी बघते. तुम्ही घाबरू नका, घाबरू नको, भूतबीत काही नसतं. आपण बघू इथे आहे का? याच्या खाली कुठे पाहिलं तू? इकडे कुठे?
हे तर कुठे तर होत.
तिथं असते ना ती छोटी
प्रिशू, तू तिथली विलायची खाल्ली ना लगेच? प्रिशूनं तिथं खाली पडलेली विलायची लगेच खाऊन घेतली. अशा आमच्या या महाराण्या आहेत. कुठे चू?
आरसा. अगं हितो आता तर हे तर होतच की माऊ. तिथे लपलंय.
इथं काय दिसायला लागलंय? हे काय पडलंय तिथं? प्रिशू काय पडलंय तिथं? कोणी केलंय हे?
आमची नाही चूक आहे.
तुमचीच काहीतरी चुकी. हे फुलांच्या माळा आम्ही दिवाळीसाठी सजावटीसाठी काढलेल्या आहेत. त्या काय आणखीन ठेवणं झालेलं नाहीये सामान. हे चिल्ले पिल्ले आल्यापासून हे पसारा सगळं आवरायचा होता, परंतु आता हे त्यांनी काय कारस्थान करून ठेवले काय कळे ना मला, तर काही दिसेना झाले.
अगं माऊ पोस्ट चालू आहे. अगं माऊ खरंच भूत आहे. म्हणून माऊ तिथं पाय दिसायला, पाय तोच तिची माऊ तिथं पाय तिथं.
कुठे पाय? पाय कशाचा पाय दिसायलाय? थांब आता हे सगळं सामान अगोदर मला काढावं लागेल. चू, मला काही कळत नाहीये काय करावं.
आता हे बीज काढून खायची आहे. आता सगळे
किती पसारा केलाय चू,
अगं माझं नाही चूक आहे, भूताची चूक आहे.
तू केलंय पसारा, मला माहितीये ना.
नाही ग माऊ. अगं माऊ आपण कुठं कुठं. अगं माऊ खरंच आहे तिथं भूत.
तुझं बघायला ना, बघायला ना. थांब ना आता, ही मम्माची तुझ्या बॅग काढते. ही हे पसारा काढायला लागल ना चू, मला कळे ना ग.
हे पण काढ.
काढायला थांब. कुठे भूत?
माऊ हे बघ.
हे भूत आहे चू, हे भूत आहे का?
हा.
ही भावली होती ना? कुणी केलाय प्रकार हे सगळे? मनुके कोणी सांडले तिथं? ते तिथं मनुके कोणी सांडले ते? आता भूत आहे का सांग, हे भूत आहे का? हा, कोणी केलंय हे?
अगं बोलली नाही, ते भूत आहे बघ.
पकडे, मी बघते ते काय तर कोणी केलंय. अरे बापरे, हा पहा मित्रांनो कारनामा ह्या पोरींचा. हे अशा प्रकारचा कारनामा केलेला आहे. हे काहीतरी मोबाईलवर पाहायचं, असं काहीतरी करायचं, हे अशा गोष्टी सुरू आहेत ह्यांच्या. कोणी केलंय चिऊ हे?
अगं ते भूत आहे.
काय भूत आहे हे? हे भूत असते असं भूत हातात घेत असतं कोणी?
अगं खरंच भूत आहे, तू त्याला हातात घेतलाय.
ही भावली होती वरच्या श्रीची, तुम्ही अशी केली आहे. कोणी केली? प्रिशून केली का तू केली? प्रिशू पळाली ना, म्हणजे हे प्रिशूनच केलेलं असणार आहे कारस्थान.
नाही मामी, ही भूतच आहे. बघ भूतच आहे ही.
काय भूत आहे का? भूत आहे? हा भूत आहे? घे घे घे.
चालेल, माझं व्हिडिओ बिलकुल नाही बनत.
पकड पकड भूता, पकड हिला.
चाले बाबा.
पकड पकड हिला, पकड.
नाही. ए भूतानी.
तर मित्रांनो, पाहिली का या छोट्यांची मस्ती आणि हा त्यांचा कारनामा. ताईंनी यांना खेळायला बाहुली दिली होती, परंतु या बाहुलीचंच त्यांनी भूत बनवलेलं आहे आणि यासाठी त्यांनी माझा शोध घेतला. म्हणजे यांनी माझ्यासोबतच एक प्रकारचा प्रँक केलेला आहे. परंतु माझ्या लक्षात आलं होतं की हा नक्कीच यांचा काहीतरी कारनामा असणार आहे, कारण की या छोट्यांच्या मस्तीमध्ये माझी सुद्धा अगोदर चांगलीच घाबरगुंडी उडाली होती.
तर मित्रांनो,
अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.